म्हणजे आमचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तर यांच्या प्रयत्नातून आणि त्याच्याबरोबरच सगळे माझे हे असतील, आत्तापर्यंतचे जे उपाध्यक्ष असतील, आमचे सी ओ असतील, स नगरसेवक नगरसेविका असतील, मुख्याधिकारी, तर ह्या अधिकारी कर्मचारी यांच्या सगळ्या सगळ्यांच्या एक संयुक्त प्रयत्नांनी हे पाच वर्ष आम्ही यशस्वीपणे घालवू शकलो आहे. म्हणजे किंवा बाबा यशस्वीपणे पाच वर्ष आम्ही काम करू शकलो आहे. तर त्याच्या ह्या पाच वर्षात आमचे काही महाराजांच्या प्रयत्नानं महत्त्वाकांक्षी प्रकल्प होते. कास धरण उंची वाढवणे, नवीन प्रशासकीय इमारत, शहराची शान ठरलेला ग्रेड सेपरेटर, तसेच सर्वसामान्यांसाठी घरकुल योजना, शहराची भुयारी गटर योजना, तसेच घनकचरा प्रकल्प, शहरातील सांस्कृतिक मंदिर, शाहूकला मंदिरचे नूतनीकरण, शहरातील जे मुख्य रस्ते आहेत तर त्या रस्त्यांचं आपण पुनर्बांधणी केलेली आहे. ब बऱ्यापैकी मोठे जे रस्ते आहेत ते कव्हर केलेले आहेत. त्यानंतर शहरातील बागा ज्या आहेत तर त्या बागांचं नूतनीकरण बऱ्याच बागांचं झालेलं आहे. एवढेच नाही तर शहरातील प्रत्येक घटकाची काळजी घेत म्हणजे महिला सबलीकरणासाठी वेगवेगळे पाच वर्षात त्यांच्यासाठी प्रशिक्षण वर्ग घेतलेले आहेत. त्याशिवाय तरुणांना आणि बेरोजगार जे बेरोजगार जे तरुण होते तर त्यांच्यासाठी रोजगार उपलब्धीसाठी सुद्धा आपण पाच वर्षात बऱ्याच वेळा रोजगार उपलब्धीबद्दल हे सेमिनार आयोजित केलेले होते. तर तसेच नगराध्यक्ष आपल्या दारी हा जो उपक्रम राबवला होता मी वेगवेगळ्या वॉर्डातून, तर त्याच्यात ज्या नागरिकांच्या किंवा नगरसेवकांच्या ज्या काही मागण्या होत्या तर त्यांच्याप्रमाणे कामं आता ही जवळजवळ सगळी पूर्ण होत आलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे जे हा रखडलेली हद्दवाढ होती ती पुरी झालेली आहे. आणि ह्या हद्दवाढीसाठी हद्दवाढीतील पा मूलभूत म्हणजे पायाभूत ज्या सुविधा असतील तर त्याच्यासाठी बावीस कोटीची आम्ही आता त तरतुदीची मागणी केलेली आहे. त्याशिवाय ही जी घरपट्टी आत्ताची आहे तर ते घरपट्टीचा विषय जो आम्ही आत्ता मंजूर केलेला आहे तर त्या म विषय मंजूर झालेला आहे तर त्याच्यासाठी महाराज स्वतः एकनाथ शिंदे साहेबांचे भेट घेणार आहेत आणि त्याची ती सगळी घरपट्टी माफ व्हावी म्हणून ते स्वतः प्रयत्न करतात. आणि ही कामं आम्ही ज्यावेळी करत होतो तर त्यावेळी नुसतं म्हणजे हे आमचं काम म्हणून आम्ही करत होतो, पण त्याच्याशिवाय सुद्धा एक मानवता किंवा बाबा एक नगरपालिकेने काहीतरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी महाराष्ट्रात बरेच जिल्हे पुराणी बाधित झालेले होते तर त्यावेळी नगरपालिकेच्या कर्मचारी असतील, नगरसेवक असतील, तर या सगळ्यांनी एक जबाबदारी म्हणून आपले धान्याचे किट गोळा केले होते, कपडे गोळा केले होते आणि त्या त्या जिल्ह्यात नेऊन ती मदत पुरवली होती. तसेच पदाधिकारी असतील तर ते त्याच्यानंतर कोरोनाचा जो का का महामारी होती तर त्यात नगरपालिका प्रशासनाने कामे तर पूर्ण केलीच, पण सर्वे करणे, सॅनिटायझेशन करणे, विलगीकरण कक्षाची व्यवस्था पाहणे, मृत व्यक्तीवर अंत्यसंस्कार करणे यात आपले कर्मचारी कुठेही कमी पडलेले नाहीत. आणि एक गोष्ट अभिमानाने सांगावी वाटते ती ही की या ज्यावेळी पहिला लॉकडाऊन झाला होता, म्हणजे कुठेही नसेल महाराष्ट्रात झालेलं, तर ते सातारा नगरपालिकेनं केलं होतं की पहिल्या लॉकडाऊनपासून आम्ही भाजीपाला असेल, नंतर हे असेल दूध, औषधं आणि हे किराणा सामान, तर हे पहिल्या लॉकडाऊनपासून लोकांना, प्रत्येक लोकांना घरापर्यंत पोचवायची सोय केली होती. म्हणजे तो खरं तर प्रकल्प नंतर सगळ्या महाराष्ट्रात चालवला गेला ह्याची, तर त्यामुळं कुठलीही गैरसोय होऊ दिली नाही. याशिवाय अन्नधान्याचे किट वाटले होते आपण त्यावेळी, आणि नुसतेच गर गरजूंना नाही तर परदेशी प परप्रांतीय लोक होती त्यांना पण वाटले होते. आणि हे असे जे परप्रांतीय लोक होते तर त्यांना त्यांच्या त्यांच्या घरी पो स्वगृही पोचवायची सोय पण आपण त्यावेळी केली होती. तर हे जे होतं तर ते सगळ्याला नेते, आमचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे ह्यांचा आम्हाला कायम आम सूचना होत्या आणि त्यांच्या सूचनेनुसार आम्ही हे सगळे कामं करत होतो. आणि त्याशिवाय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण दोन हजार क कोरोनात आम्ही अपेक्षित असं मागचं जे वर्ष गेलं हे जवळजवळ लॉकडाऊनमध्येच गेलं, त्यामुळे अपेक्षित आम्हाला जे काम होतं तर ते करता आलं नाही. तरीसुद्धा आम्ही ह्या वर्षी बऱ्याच हद्दवाढी असेल किंवा आणखीन काही कामं कामं असतील शहराच्या दृष्टीनं तर ती त्यांच्या आता ज्या भ भरीव तरतुदी ह्या वर्षी केलेल्या आहेत आणि ह्या वर्षीच्या ज्या आम्ही काही तरतुदी केलेल्या आहेत तर त्याची जी माहिती आहे तर तुम्हाला उ उपाध्यक्ष देतील.
नेते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या आदेशानुसार आजचं बजेट सादर झालं. बजेट टोटल आहे तीनशे सात कोटी सत्तेचाळीस लाख सहासष्ट हजार चारशे चोवीस. दोन हजार एकवीस ह्या दोन हजार एकवीस बावीसच्या वर्षात कोणतीही करवाढ नसलेलं सातारकरांसाठी बजेट आहे. तसेच सातारा शहरात नवीन समाविष्ट झालेल्या ग्रामपंचायत क्षेत्रासह असलेल्या अंदाजपत्रक सादर अंदाजपत्रकातसुद्धा काही वाढ केलेली नाही आहे. त्याच्यानंतर नगर काय नगर परिषदेच्या काही महत्त्वाकांक्षी योजना आहेत, जसं कालधरण उंची, भुयार गटर योजना, घनकचरा व्यवस्थापन अमृत योजना ह्या आत्ता पूर्णत्वास येऊ लागलेल्या आहेत. त्याच्यासाठीसुद्धा ह्या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. त्याचप्रमाणे अजिंक्यतारा किल्ला विकसित करणे, जुना राजवाडा येथे आर्ट गॅलरी विकसित करणे, अजिंक्यतारा स्मृती उद्यान नूतनीकरण करणे, कर्नल संतोष महाडिक स्मारक उभारणे, नवीन प्रशासकीय इमारत बांधणे, या नवीन प्रशा नवीन ज्या योजना आहेत या योजनेचा सुद्धा सदरच्या अर्थसंकल्पात तरतूद केलेला आहे. तसेच नगर परिषदेच्या हद्दवाढ झालेली असून यामध्ये शाहूपुरी, दरे खुर्द, विलासपूर, खेड ग्रामपंचायतीच्या हद्दीचा समावेश झालेला सगळा भाग आहे. त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीतील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा, उदाहरणार्थ रस्ते, नाले, गटर, विद्युत व्यवस्था, पाणी वितरण व्यवस्था या महत्त्वाच्या बाबीचा खर्चाचा सुद्धा ह्या अंदाजपत्रकात समावेश केलेला आहे. तसेच अजून एक सांगायचं म्हणजे जपान हा देश आहे, ह्या जपानबरोबर नगरपालिका ॲग्रीमेंट करते की तिथली लोकं साताऱ्यात येऊन जापनी भाषा शिकतील किंवा शैक्षणिक काय असतील ते शिकशील, आपली लोकं तिथं जाऊन शिकतील, असं जपानबरोबर पण सुद्धा आपण ॲग्रीमेंट करतो आहे. त्याच्यानंतर नगरपरिषदेच्या कार्यरत असणारे कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचारी यांना द्यावयाचा सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोगाचा फरक असेल, सानुग्रह अनुदान असेल, कर्मचाऱ्यांना द्यावयाचे साहित्य, गणवेश, वैद्यकीय पुढील खर्च याकरता सुद्धा ह्या दोन हजार एकवीस बावीसच्या अंदाजपत्रकात तरतूद केलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना देवाच्या मूलभूत सुद्धा सोयी सुविधा, उदाहरण साफसफाई, दिवाबत्ती, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य, क्रीडांगणे इत्यादीसाठी सुद्धा तरतूद केलेली आहे ह्या बजेटमध्ये. त्याच्यानंतर जयंती असतील थोर व्यक्तींच्या, दिव्यांग कल्याणकारी योजना असतील, मागासवर्गीय कल्याण निधी असेल, या वर्षाकरता सुद्धा या आवश्यकता तरतूद केलेल्या आहेत. त्याच्यानंतर नगर परिषदेमार्फत होणारे पुरस्कार, महिला सा विद्यार्थी महिलांसाठी स्वामी विवेकानंद पुरस्कार असेल, जिजाऊ पुरस्कार असेल, पत्रकार पुरस्कार असेल, दाभोळकर पुरस्कार असेल, ह्या ह्याचीसुद्धा ह्या दोन हजार एकवीस बावीसच्या अंदाजपत्रकात तरतूद केलेली आहे. तसंच आता अध्यक्षांनी सांगितलं की घरपट्टी माफीचा जो विषय होता, त्यावेळी महाराज साहेब ह्या साधारण पुढच्या आठवड्यात एकनाथ शिंदेशी बोलणार आहेत ह्या घरपट्टी माफीबद्दल, तोही विषय एकनाथ शिंदेशी बोलून मार्गी लागेल.
सातारा शहर नगर परिषद दोन हजार एकवीस बावीस अर्थसंकल्प हा आकडेवारीचा खेळ असून पत्त्याच्या बंगल्यासारखा आहे. सामान्य नागरिकांच्या डोळ्यात धूळ फेक करणारा आहे. सातारा शहराच्या विकासासाठी दूरदृष्टी अभाव असणारे अंदाजपत्रक असून हे शिलके अंदाजपत्रक नसून तोट्यातील अंदाजपत्रक असल्यामुळे असल्याने तसेच महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट, महाराष्ट्र लेखा परिषद नियमाचे उल्लंघन करणारे असलेले सदरचे अंदाजपत्रक फेटाळण्यात यावे. हा आमचा अंदाजपत्रकावरचा हे होता. तर त्यातले मुद्दे, सातारा नगर परिषद दोन हजार एकवीसच्या अर्थसंकल्प मंजूर देताना जिल्हाधिकारी यांनी अटीसह मंजुरी दिली होती. त्यातील बहुतांश अटीचे पालन झालेले नाही. मुद्दा क्रमांक पाच, दोन हजार एकवीस वीस एकवीस या आर्थिक वर्षात महिला व बालकल्याणसाठी ठेवलेला पाच टक्के पाच टक्के याचा पूर्ण खर्च झालेला नाही. मुद्दा क्रमांक सहा, आस्थापना खर्च हा तीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. मुद्दा क्रमांक सात, जाहिरात करायचे फेर सर्वेक्षण करावे ते अजून केले नाही. मुद्दा क्रमांक पं पंधरा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची रक्कम कोट्यवधी रु रुपये द्यायची द्यायचे दे देण्याबाबत कुठेही उल्लेख नाही व त्याबाबतचे नियोजन नाही. मुद्दा क्रमांक सोळा, महाराष्ट्र नगरपालिका स्थावर मालमत्तेचे हस्तांतर एकोणीसशे त्र्याऐंशी अनुसार मुदत संपलेल्या इमारत व गाळ्यांचा फेर निलाव झालेला नाही व इतर गोष्टीचे उल्लंघन झालेले आहे. सातारा नगरपालिकेने बांधलेल्या हुतात्मा स्मारक येथे अग्निशामक केंद्र आहे. सदर बाजार येथील अग्निशामक केंद्र कार्यरत नसून कोट्यवधी रुपयाची नासधूस करून नागरिकांच्या करापासून गोळा झालेल्या रकमेचा अपव्यय झालेला आहे. सातारा नगरपालिकेच्या नव्याने उत्पन्न उत्पन्नात भर पडेल असे कोणतेही प्रोजेक्ट नाही. तसेच वाढीव हद्दीत विकास कामासाठी भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. जे आत्ता सातारा विकास आघाडीने करायला पाहिजे होती हद्दवाढीसाठी, ती केलेली नाही.
नाही मोरे साहेब, मला एक ऑब्जेक्शन काय आहे याच्यात की प्राधिकरणाचा जो विषय.